पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
जळगावच्या पाचोरा बसस्थानक परिसरात सिनेस्टाईलने गोळीबार करून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आकाश मोरे उर्फ सँडी असं मयत तरुणाचं नाव आहे. बसस्थानक परिसरामध्ये गोळीबाराचं थरार नाट्य रंगल्यामुळे नागरिकांची धावपळ झाल्याचं पाहायला मिळालं. तसंच या घटनेनंतर पाचोरा स्थानक परिसरात खळबळ माजली आहे. हल्लेखोरांनी आकाशवर एकापाठोपाठ एक अशा 5 गोळ्या झाडल्या आहेत. पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात तरुणावर गोळीबार केला गेला. आकाश कैलास मोरे या 26 वर्षाच्या तरुणावर हल्ला झाला. अज्ञात व्यक्तींनी मोटारसायकलवर येऊन आकाशवर धडाधड गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात आकाशचा जागेवरच मृत्यू झाला. आकाशवर गोळ्या झाडल्यानंतर मारेकरी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. गोळीबाराची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. घटनेनंतर परिसर पोलिसांनी सील केला असून मारेकऱ्यांचा शोध सुरू आहे. परिसरातील CCTV footage तपासले जात असून हत्येमागील कारणाचा शोध घेतला जातो आहे. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.